रेडी? एक सेकंड, एक सेकंड, 2 सेकंद.
येत्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीसाठी आज संध्याकाळी 6 नंतर सायलेन्स पिरियड सुरू होणार आहे. त्यामुळे आज आम्ही सगळ्या कॅन्डिडेट्स, पॉलिटिकल पार्टीज, त्यांच्या रिप्रेझेंटेटिव्ह मीटिंग घेऊन त्यांना सगळं डिटेलमध्ये सांगितलं आहे की संध्याकाळी 6 वाजतानंतर कसल्याही प्रकारचा प्रचार करता येणार नाही. उद्यापासून आपला जे पोलिंग पार्टीज आहे त्याचं डिस्पॅच सुरू होईल आणि येत्या 20 तारखेला सकाळी मतदान सुरू होईल. कोणालाही, कोणत्याही व्यक्तीला जर वाटलं की आचारसंहितेचा भंग होत आहे, ह्या एरियामध्ये गडबड चालू आहे, या एरियामध्ये कोणी इश्यू आला, तरी तात्काळ सी विजिल किंवा आमचे जे झोनल आणि FST FSTचे नंबर आहे त्याच्यावर कळवावे, आम्ही स्विफ्ट कारवाई घेऊ. जवळपास यावेळेस मोठ्या प्रमाणावर कारवाई झालेली आहे. जवळपास 40 कोटीचा मुद्देमाल आणि कॅश जप्त केलेली आहे आपल्या डिस्ट्रिक्टच्या टीमनी. सगळे पोलीस, IT, SST, FST मिळून जवळपास 40 कोटीचा कॅश सीझर आणि मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि शेवटी शेवटी आता मागच्या 20-22 दिवसापासून हे सगळं इलेक्शनचं काम सुरू आहे. आता मेन काम आपलं 20 तारखेला येणार आहे. सगळ्या नागपूरकरांना मी विनंती करतो की आपला जो मिशन आहे, मिशन डिस्टिंक्शन, त्या दिवशी 20 तारखेला सगळ्यांनी आपल्या घरातून सगळे कामं सोडून मतदानासाठी आपल्या घरून बाहेर निघून आपला जो मतदान केंद्र आहे तिथे जाऊन फॅमिली सोबत आपलं मतदान करावं आणि नागपूर जिल्ह्याला डिस्टिंक्शनमध्ये पास करावं. मी अजून एकदा सांगतो, आमचं यावेळेस टॅगलाईन आहे नागपूरकर वोट कर. तरी त्यामुळे सगळ्यांनी आपल्या घरून बाहेर पडून वोट करावं आणि नागपूर जिल्ह्याला डिस्टिंक्शनमध्ये पास करावं. Thank you.
Sir, Hindi.